आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर, माझे सहकारी, त्याचप्रमाणे व्यासपीठासमोर बसणारे सर्व मान्यवर म्हणजे आपण सर्व माझे बंधू भगिनी, कारण आपला भारत देश हा एक आहे, मग ते केंद्रशासित प्रदेश असू दे किंवा महाराष्ट्र राज्य असू दे. महाराष्ट्रातून आम्हाला इथे प्रशिक्षण देण्यासाठी पाठवलं, त्यावेळेला आम्हाला सांगण्यात आलं होतं की नववी ते बारावीच्या शिक्षकांना तुम्हाला प्रशिक्षित करायचं आहे. मुळातच आपण सर्व प्रशिक्षितच आहात, आम्ही फक्त तुमच्या ज्ञानाची उजळणी केलेली आहे, आम्ही काही तुम्हाला प्रशिक्षण देण्याइतपत मोठे नाही आहोत, तर आम्ही फक्त तुमच्या ज्ञानाची उजळणी केलेली आहे. मला फक्त तुम्हाला इतकंच एक विनंती आहे तुमच्यापुढे की तुमच्या समोर असणारे विद्यार्थी हे नववी दहावीचे आहेत, म्हणजे ते किशोरवयीन वयातले आहेत. त्यांना गरज असते ती आपुलकीची, त्यांना समजून घेण्याची, कारण त्या विद्यार्थ्यांना किंवा त्या वयातल्या मुलांना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की घरातही समजून घेतलं जात नाही आणि त्यांना बाहेरही समजून घेतलं जात नाही, आणि अचानक ते इतर मुलांच्या संगतीमध्ये मग कदाचित ते चांगलेही होतात आणि काही वेळेला ते वाईट वळणालाही लागतात. आपल्याला आपल्या क्षमतेमध्ये ही सुद्धा वृद्धी करायची आहे की आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांचे मित्र व्हायचं आहे आणि त्याच्यातूनच त्यांच्या जवळ यायचं आहे आणि त्यांना घडवायचं आहे. आपल्या देशाचा जो आपल्या देशाचं जे ध्येय आहे की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, हे आपल्याला करायचं आहे. इथे आम्हाला पाच दिवस म्हणजे पलांडीला आम्ही तीन दिवस होतो आमची टीम, आणि मसाटला आम्ही दोन दिवस होतो. पण दोन्ही ठिकाणच्या शिक्षकांनी अतिशय प्रेमाने, आपुलकीने, मग महिला भगिनी असू देत नाहीतर बंधू असू देत, सर्वांनी आपुलकीने प्रेमाने चौकशी केली, आमची काळजी घेतली. इकडच्या दोन्ही शाळांनी सुद्धा आम्हाला तिकडच्या पूर्ण शिक्षक, मुख्याध्यापक आणि पंड्या सर आणि रोहित सर वगैरे आहेत सर्व टीम, यांनी सुद्धा खूप आपुलकीने वागणूक दिलेली आहे. आणि इथे आल्यावर कळलं की किती डाऊन टू अर्थ आहात तुम्ही सगळे, म्हणजे म्हणतात की जमिनीत पाय रोवलेले आहेत तरी उंच भरारी घेतलेली आहे तुम्ही. तर तुम्ही आम्हाला इथे सर्वांना ऐकून घेतलं आणि आमचे जे काही बोबडे बोल होते ते तुम्ही एक्सेप्ट केलेत, त्याबद्दल मी आपली आभारी आहे. आणि मला फक्त एक सरांनी तर कविता म्हटलेलीच आहे, ही माझी छोटीशी कविता आहे. निरोप द्यावा कुणी कुणाला, निरोप द्यावा कुणी कुणाला, सूर्याने किरणाला की किरणाने सूर्याला, निरोप द्यावा कुणी कुणाला, सुमनाने गंधाला की गंधाने सुमनाला, आणि निरोप द्यावा कुणी कुणाला, मी तुम्हाला की तुम्ही मला. हा निरोपाचा क्षण जरी असला तरी एक दृढ नातं निर्माण करून जाणारा क्षण आहे, कायम माझ्या हृदयामध्ये तुमच्या आठवणी राहतील. आपले ग्रुप तर आहेत, नक्की तुम्ही आम्हाला पर्सनली फोन केलात, डहाणूला आलात तर नक्की या माझ्या घरी. आमंत्रणासाठी मी म्हणजे तुमच्या स्वागतासाठी मी तयार आहे. आयोजकांनी मला इथे बोलण्याची संधी दिली आणि आमच्या पालघर डायटचे आमचे प्राचार्य आदरणीय श्री संभाजी भोजने साहेब आणि आमचे डावरे साहेब यांनी इथे आम्हाला इथे येण्याची संधी दिली, त्याबद्दल मी पालघर डायट आणि शिक्षण विभागाची मनस्वी आभारी आहे आणि या पूर्ण प्रशासनाची आपल्या संघराज्याच्या त्यांचीही आभारी आहे. धन्यवाद.